भगीरथ भालकेंनी मतदारसंघातील जनतेला सोडलं वाऱ्यावर. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांनी भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडेंना जोरदार टक्कर देत विधानसभा निवडणूक लढवली होती. परंतु त्यामध्ये भगीरथ भालकेंचा निसटता पराभव झाला. भगीरथ भालकेंनी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून काम केलंय. पंढरपूर मंगळवेढ्यातील जनतेच्या मनातील आमदार म्हणून कार्यकर्त्यांकडून नेहमीच पाठबळ दिलं जात आहे. मात्र विधानसभेतील पराभवानंतर या मतदारसंघातील जनतेला भगीरथ भालकेंचं दिसणं दुर्मिळ झालंय. विधानसभा निवडणुकीत भगीरथ भालकेंना जवळपास एक लाख सोळा हजारांपर्यंत इतक्या मोठ्या प्रमाणात रक्तदान मतदान करून देखील भालकेंचं दिसणं दुरापास्तच झाल्यानं मतदारसंघातील मतदार आणि कार्यकर्ते देखील अडचणीत आलेत. मतदारसंघातील जनतेला न भेटणं, कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणं हे भगीरथ भालकेंना जड जाणार असल्याचं आता मतदारसंघात जनतेमधून ऐकावयास मिळतंय. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके हे नेहमीच सर्वसामान्य गोरगरीब जनतेला सोबत घेऊन काम करत होते. त्यामुळे त्यांनी सलग तीन वेळा विधानसभेत दमदार आमदार म्हणून ख्याती मिळवत आमदारकीची हॅट्रिक केली होती. पण त्यांचे चिरंजीव भगीरथ भालके हे जनतेपासून दूर जाताना दिसत आहेत. फक्त निवडणुकीपुरतेच जनतेच्या सोबत येणार का, कायमस्वरूपी मतदारसंघातील जनतेबरोबर राहणार आहेत, हे मात्र मतदारसंघातील जनतेला समजत नसल्याचं चित्र दिसतंय.